शहराच्या आमदार अनुप भैया अगरवाल यांच्यासह पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त यांची कारवाई. अनेक कॅफेमध्ये आढळून आल्या मुलं मुली, अठरा मुला मुलींना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पालिकेच्या माध्यमातून सर्व कॅफे करणार नष्ट. कॅफेवर पडलेल्या अचानक धडक कारवाईमुळे चर्चांना उधाण. पोलीस विभागामार्फत करण्यात येणार सर्वांवर कारवाई. अनुप भैयांच्या धडक कारवाईमुळे शहरातून आमदारांचं कौतुक.
गेल्या चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बे कायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी द सोबत आहात, अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडल्यात. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुली बाळांना, माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.